नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, रत्नागिरी जिल्हा परिषदेमार्फत राबविण्यात येत असलेला उपक्रम इस्रो भारत व नासा अमेरिका संशोधन केंद्र विद्यार्थी भेट उपक्रम हा इयत्ता पाचवी ते इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी राबविण्यात येत आहे. आणि या उपक्रमाच्या अंतर्गत जी निवड चाळणी परीक्षा होत आहे, या निवड चाळणी परीक्षेतील घटकानुसार नमुना प्रश्नपेढी भाग क्रमांक पंचवीस आणि याच्या पंचवीसाव्या भागामध्ये आपण अन्न व अन्नसुरक्षा, पोषक द्रव्ये व कुपोषण या घटकाविषयी काही नमुना दाखल प्रश्नांचा सराव करणार आहोत. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि या व्हिडिओला सुरू सुरुवात करत असताना स्क्रीनवरचा हा पहिला प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक एक, अन्नातील पोषक द्रव्यांचा नाश होणे म्हणजेच टिंबटिंब होय. तर अन्न बिघाड हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दोन, दुधामध्ये कशाची भेसळ केली जाते? तर नीट आपण या ठिकाणी या काळजीपूर्वक प्रश्नांचं निरीक्षण करायचं आहे आणि ते समजून घ्यायचे आहेत. तर दुधामध्ये पाणी, युरिया, स्टार्च या पदार्थांची भेसळ केली जाते. प्रश्न क्रमांक तीन, मिरची पावडरमध्ये कशाची भेसळ केली जाते? तर विटांची भुकटी आणि लाल रंग असल्यामुळं विटांच्या भुकटीची देखील भेसळ ही मिरची पावडरमध्ये करण्यात येते. प्रश्न क्रमांक चौथा आहे, हळद पावडरमध्ये कशाची भेसळ केली जाते? तर मेटॅनिल येलो या पदार्थाची हळद हळद पावडरमध्ये भेसळ केली जाते. प्रश्न क्रमांक पाच, रव्यामध्ये कशाची भेसळ केली जाते? तर लोहकिसाची रव्यामध्ये भेसळ केली जाते. प्रश्न क्रमांक सहा, लोकसभेने अन्न भेसळ कायदा कधी केला? तर भारतीय लोकसभेने अन्न भेसळ कायदा जो आहे तो एकोणीसशे शहात्तर साली हा पार्लमेंटमध्ये केलेला आहे. प्रश्न क्रमांक सात, सजीवांनी अन्न व पाणी घेऊन त्यांची वाढ व इतर सर्व कामासाठी वापर करणे या प्रक्रियेला टिंबटिंब म्हणतात. तर या प्रक्रियेला पोषण असं म्हणतात. प्रश्न क्रमांक आठ, गरजेपेक्षा जास्त आहार घेतल्याने टिंबटिंब येतो. तर लठ्ठपणा येतो. प्रश्न क्रमांक नऊ, कोणत्या पदार्थापासून मोठ्या प्रमाणावर ऊर्जा मिळते? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे तृणधान्यापासून मोठ्या प्रमाणावर आपल्याला ऊर्जा मिळते. प्रश्न क्रमांक दहा, काळी मिरीमध्ये कशाची भेसळ केली जाते? तर काळी मिरी यामध्ये पपईच्या बिया यांची भेसळ केली जाते. दात व हिरड्या हाडांच्या आरोग्यासाठी आवश्यक खनिज कोणते? प्रश्न क्रमांक अकरावा आहे आणि त्याचं उत्तर आहे कॅल्शियम व फॉस्फरस. प्रश्न क्रमांक बारा, जागतिक अन्न सुरक्षा दिन कधी साजरा केला जातो? तर सोळा ऑक्टोबरला जागतिक अन्न सुरक्षा दिन साजरा केला जातो.
प्रश्न क्रमांक तेरा, वाढत्या वयातील मुलामुलींना साधारणपणे रोज किती किलो कॅलरी ऊर्जा अन्नातून मिळण्याची गरज असते? तर दोन हजार ते दोन हजार पाचशे इतक्या किलो कॅलरी वाढत्या वयातील मुलामुलींना मिळणं आवश्यक आहे. म्हणजे साधारणतः आपला जो वयोगट आहे या आपल्या वयोगटाला अशा प्रकारच्या किलो कॅलरीची आज शरीराला आपल्या गरज आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौदा, जास्त प्रमाणात कर्बोदके कोणत्या पदार्थातून मिळतात? तर तृणधान्यातून कर्बोदके ही जास्त प्रमाणात आपल्याला मिळतात. प्रश्न क्रमांक पंधरा, शरीराला लोह खनिज कोणत्या पदार्थातून मिळते? तर मांस, पालक, सफरचंद, मनुका या पदार्थातून आपल्याला लोह खनिज मिळतं. प्रश्न क्रमांक सोळा, लोह खनिजांच्या अभावाने कोणता विकार होतो? तर ॲनिमिया, त्याला दुसरं नाव आहे पांडुरोग हे होतं. प्रश्न क्रमांक सतरा, आयोडीन खनिजाच्या अभावाने कोणता विकार होतो? तर गलगंड हा जो आजार आहे तो आयोडीन खनिजांच्या अभावाने होतो. प्रश्न क्रमांक अठरा, जलविद्राव्य जीवनसत्व कोणती? बी व सी ही जलविद्राव्य जीवनसत्व आहेत. प्रश्न क्रमांक एकोणीस, जलविद्राव्य जीवनसत्वे कशामार्फत शरीराबाहेर पडतात? तर ही विद्राव्य असल्यामुळं ही घाम व लघवी याच्या माध्यमातून ही शरीराच्या बाहेर ही जीवनसत्व बाहेर पडतात. प्रश्न क्रमांक वीस, जल अविद्राव्य जीवनसत्व कोणती? तर ए डी ई के ही जल अविद्राव्य जीवनसत्व आहेत. प्रश्न क्रमांक एकवीस, जल अविद्राव्य जीवनसत्वे शरीरात कशामध्ये साठून राहतात? तर मेदामध्ये ही जल अविद्राव्य जीवनसत्वे साठून राहतात. प्रश्न क्रमांक बावीस, रातांधळेपणा हा विकार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावाने होते? तर ए जीवनसत्वाच्या अभावाने हा रोग होतो. प्रश्न क्रमांक तेवीस, झिरोडर्मा हा विकार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावाने होतो? तर ए जीवनसत्वाच्या अभावाने झिरोडर्मा हा विकार होतो. प्रश्न क्रमांक चोवीस, बेरीबेरी हा विकार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावाने होतो? तर बी जीवनसत्वाच्या अभावाने बेरीबेरी हा आजार होतो. प्रश्न क्रमांक पंचवीस, स्कर्वी हा विकार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावाने होतो? तर सी जीवनसत्वाच्या अभावाने स्कर्वी हा विकार होत असतो. प्रश्न क्रमांक सव्वीस, मुडदूस हा विकार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावाने होतो? तर डी जीवनसत्वाच्या अभावाने मुडदूस हा विकार होतो. प्रश्न क्रमांक सत्तावीस, त्वचा विकार हा विकार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावाने होतो? तर ई जीवनसत्वाच्या अभावाने त्वचा विकार हा आजार होत असतो आपल्याला. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, chocolate, noodles, burger, pizza, chips, तयार शीतपेये हे कोणत्या प्रकारचे अन्न आहे? आता याच्या जोडीला आपण चायनीज फूड देखील घेऊ शकतो. तर हे जंक फूड यामध्ये मोडतं. प्रश्न क्रमांक एकोणतीस, अन्नाचे प्रमुख स्रोत कोणते? तर वनस्पती व प्राणी हे अन्नाचे प्रमुख स्रोत आहेत.
प्रश्न क्रमांक तीस, एक ग्रॅम प्रथिनांपासून किती कॅलरीज ऊर्जा मिळते? तर सहा कॅलरीज इतकी ऊर्जा आपल्या शरीराला एक ग्रॅम प्रथिनांपासून मिळते. प्रश्न क्रमांक एकतीस, मानवी शरीरात किती टक्के पाणी आहे? तर पासष्ट टक्के पाणी हे मानवी शरीरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, तंतुमय पदार्थ कोणते आहेत? तर फळे व भाज्या हे तंतुमय पदार्थ आहेत. प्रश्न क्रमांक तेहतीस, दररोज किती लिटर पाणी पिणे आवश्यक आहे? दीड ते दोन लिटर पाणी पिणं आपल्याला आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, आपल्या दैनंदिन आहारात कोणत्या पोषण तत्वांचे प्रमाण अधिक असते? तर कर्बोदकांचे प्रमाण हे आपल्या पोषण तत्वांमध्ये अधिक असते. प्रश्न क्रमांक पस्तीस, पेलाग्रा हा विकार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावाने होतो? तर बी जीवनसत्वाच्या अभावाने पेलाग्रा हा विकार होतो. प्रश्न क्रमांक छत्तीस, रक्तक्षय हा विकार कोणत्या खनिजाच्या अभावाने होतो? तर लोह या खनिजाच्या अभावाने रक्तक्षय होतो. सदतीस, चिरलेली भाजी धुवू नये कारण, तर याचं कारण आहे तर पोषण तत्व त्यातील कमी होतात, कारण या भाज्यांमध्ये विद्राव्य जीवनसत्व असल्यामुळे त्यातले पोषण तत्वही कमी होत असतात धुतल्यामुळे, त्यामुळे चिर चिरण्यापूर्वीही भाज्या धुवाव्यात. प्रश्न क्रमांक अडतीस, कोणत्या भांड्यात ताक ठेवल्याने ते खराब होते? तर पितळेच्या भांड्यामध्ये ताक ठेवल्याने ते खराब होते. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, कोणता प्राणी खातो त्यापेक्षा जास्त अन्नाची नासाडी करतो? तर याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे उंदीर. हा प्राणी खातो कमी, परंतु त्या इतर ज्या अन्नाची जी नासाडी आहे ती जास्त प्रमाणात करतो, म्हणून या प्राण्याला उपद्रवी प्राणी असं देखील म्हटलेलं आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, दूध जास्त काळ टिकावे यासाठी काय करतात? तर पाश्चरायझेशन ही पद्धती जी विकसित केलेली आहे, या पाश्चरायझेशन पद्धतीमुळे दूध दूध हे जास्त काळ टिकतं. की आपल्याकडे आपण जे इतर कंपन्यांचे जे दूध बाजारामध्ये आपल्याला विकण्यासाठी येत असतं, तर हे दूध बऱ्याच दिवसापूर्वीच असतं, परंतु पाश्चराईज या पद्धतीमुळे हे दूध सुरक्षित त्या ठिकाणी पॅकिंग त्याचं केलेलं असतं. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, साठवणुकीतील बटाट्यांना मोड येऊ नयेत म्हणून त्यावर कोणत्या किरणांचा मारा करतात? तर गॅमा किरणांचा मारा हा बटाट्यांना मोड येऊ नये म्हणून त्या ठिकाणी साठवणूक कर केलेल्या ठिकाणी केलेली जाते, त्यामुळे बटाट्या ही बरेच दिवस व्यवस्थित टिकतात. प्रश्न क्रमांक बेचाळीस, कापलेले लिंबू बराच वेळ तसेच ठेवल्यास त्यातील कोणत्या जीवनसत्वाचे प्रमाण कमी होते? तर सी जीवनसत्वाचे प्रमाण कमी होतं कापलेला लिंबू बराच काळ जर आपण ठेवला तर. तर अशाच प्रकारचे आपण काही या ठिकाणी प्रश्न हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले आहेत. तर आणखीही प्रश्न आपण विविध संदर्भ साहित्याच्या मदतीने शोधून तयारी करायची आहे आपण परीक्षेची. आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओची यूट्यूब लिंक ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी ती आपण शेअर करा. आणि पुढेही या परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण काही भाग प्रसारित करणार आहोत, तर त्याही भागामध्ये आपण सर्वजण सहभागी व्हा. धन्यवाद.